नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. रमजानचा खरा महोत्सव तुम्हाला पाहायचा असेल तर रमजानच्या महिनाभर रोजे, उपवास व रात्री तरावीची नमाज असे. 26व्या उपवासपर्यंत तरावीची नमाज पठण करायची असते. मालेगावातील मोहम्मद अली रोड, किदवाई रोड, अंजुमन चौक, गांधी मार्केट भेट दिलीच पाहिजे. संध्याकाळपासून रात्रभर पाया ठेवायलाही जागा नसते.
रोजाना तीन खेल, पहला खेल दोपहर 1 बजे, दूसरा शाम 4 बजे, तीसरा रात्रि के ठीक 7 बजे। आपके मालेगांव शहर में सर्कस चालू हो चुका, सर्कस चालू हो चुका। हाँ चलिएगा, हाँ सोईगांव DK चौक।
अशा या ठिकाणी सर्व समाजाचे लोक हे रमजान ईदच्या वेळी खरेदी करायला येत असतात. यातच ईद व दिवाळी या दोन्ही सणानिमित्त हिंदू मुस्लिम एकोपा वाढीस लागत असतो. संध्याकाळी रोजा सोडायला खजूर, टरबूज, खरबूज, अननस, केळी, चिक्कू, थंड पेय, सरबत इत्यादी वस्तूंची भर असते. तसेच रोजा सुटल्यानंतर या भागात गर्दी अजूनच वाढते व रात्री तरावीची नमाज नंतर महिला, पुरुष, आबालवृद्धने बाजारपेठ एकदम फुल असते. शहरात इफ्तारच्या वेळी खास स्पेशल पदार्थाची स्ट्रीट फूड स्वरूपात चाखायला मिळते. स्ट्रीट फूडप्रमाणे इथे काही हॉटेल आणि रेस्टॉरंट इफ्तार स्पेशल पदार्थ खाण्यासाठी खवय्ये गर्दी करत असतात. तसेच तुमच्या गोडाच्या पदार्थावर विशेष प्रेम असेल तर प्रामुख्याने मालपोव्याचे विशेष आस्वाद इथे घेतलाच पाहिजे. इथे फूड स्टॉलवरती वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये सुत्तर फेणी, शेवई देखील मिळते. नॉनव्हेज खाण्यासाठी तर इथे अनेक पर्याय आहेत, चिकन सूपपासून ते कबाबपर्यंत. इफ्तारची वेळ पाहून संध्याकाळी या भागात खास रमजान स्पेशल मेजवानीला जायचा प्लॅन करताना बघावयास मिळते. इथले सर्व फूड कॉर्नर पहाटेपर्यंत सुरू असतात. अनेक खवय्ये देखील पहाटेपर्यंत गर्दी करून असतात. अशी असते रमजानची खरेदी. आपणही खरेदीचा आनंद घेऊया. मी Arman Pathan, sharp news media, Malegaon.
अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर.